नमस्कार, ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत चैतन्य साखरपुड्याचं आमंत्रण देण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेला असतो. सगळेजण त्याला बघून आश्चर्यचकित होतात की हा आज का आला आहे. मग चैतन्य सांगू लागतो, मी माझ्या आयुष्याची खूप महत्त्वाची सुरुवात करत आहे, साक्षीसोबत साखरपुडा करत आहेत. मला वाटतं माझी फॅमिली माझ्यासोबत असावी, तर तुम्ही सगळ्यांनी साखरपुड्याला यावा म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि मग तिथून तो निघून जातो. अर्जुन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तो काहीही ऐकत नाही, सरळ बाहेर निघतो आणि त्याच्या मागे अर्जुनही पळत जातो. कल्पना लगेच सायलीला म्हणते, तूही जा, नाहीतर अर्जुन त्याला काही बाई म्हणायचा. इकडे अस्मिता म्हणते, हा का वाटोळं करून घेतोय क्रिमिनल म्हणून, आता नवीन करिअर सुरू करतोय की काय साक्षीसोबत. तेव्हा बाबाही म्हणतात, तो कुणाचं काहीही ऐकणार नाही, सध्या आपण त्याच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. रागारागाने चैतन्य बाहेर जात असतो, त्याच्या मागे अर्जुन धावत येतो आणि त्याला थांबवतो. मग तो म्हणतो, कशाला थांबवलं आहे, मला तुझ्याशी बोलण्यात काहीच इच्छा नाही. तेव्हा तो म्हणतो, तू साक्षीसोबत लग्न करू नको, तुला काहीच माहीत नाही, ती किती वाईट आहेत, मला तुझं आयुष्य असं वाईट वळणावर जाताना मला बघवत नाही. तेव्हा तो म्हणतो, तू मला शिकवू नको, तू काय धडे देतोय मला लग्नाचे, तुला काय माहिती लग्न म्हणजे काय असतं, स्वतःच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे, तुला काय माहिती लग्नाची, असं म्हणत एकमेकांना ते टोमणे मारू लागतात. सायली म्हणते, भाऊजी असं करू नका, एकमेकांशी भांडू नका, हा विषय इथेच थांबवा. अर्जुन म्हणतो, मी याला बोलून काहीही दुःख सहन करायला तयार आहे, पण याचं आयुष्य खराब व्हावं अशी माझी इच्छाच नाही. तेव्हा तो म्हणतो, माझ्यासाठी काहीही महत्त्वाचं नाही, सध्या तरी साक्षी सोडलं तर, तू आला नाही आला मला काहीच फरक पडत नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे साक्षी जोरात तयारी करत आहे घर सजवण्याची, साखरपुड्याची, आमंत्रणही जोरात देत आहे. फोन लावला आहे तिने प्रियाला आणि प्रियाला सांगते, माझ्या साखरपुड्याला ये. साखरपुडा खोटा असला तरी चार लोकांना दाखवायला पाहुणे मंडळी बोलवावं लागतात ना, तेव्हा तू नक्की ये माझ्या साखरपुड्याला. तेव्हा प्रिया म्हणते, म्हणजे तू खोटं खोटं साखरपुडा करत आहे, फक्त चैतन्याला गुंडाळण्यासाठी साखरपुडा करत आहे आणि हे सगळं मला माझ्या बाबांनी करायला सांगितलेलं आहे. तेव्हा ती म्हणते, महिपत सरांनी सांगितलं? तिला तर विश्वासच बसत नाही. साक्षी म्हणते, पण तू माझ्या साखरपुड्याला यावं. ती म्हणते, नको, किल्लेदाराला खरं वाटेल आणि आपल्या दोघींचा काय प्लॅन आहे हे सिद्ध होईल, मी काही येणार नाही साखरपुड्याला. अर्जुनच्या घरून चैतन्य वापस येतो. त्याला पाहून साक्षी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तो घरात तरातरा निघून जातो. अर्जुनला घरात येऊन एक गोष्ट शोधायची असते, फोटो कुठे गेला म्हणून तो उचकपाचक सुरू करतो. सायली म्हणते, तुम्ही फोटो शोधत आहेत का? हा या फोटोचा काहीच अर्थ नाही, कारण चैतन्य सर वकील आहेत, ते म्हणतील असा फोटो कधीही कोणीही बनवून देऊ शकतं. सध्या मीडिया इतकी पॉवरफुल आहे का कुणाचा चेहरा कुठेही लावता येतो आणि हा फोटो खोटा वाटेल. त्याच्यासाठी आपल्याला खरे पुरावे शोधावे लागतील. ते पुरावे शोधण्यासाठी आपल्याला साक्षीच्या घरी जावं लागेल, कारण प्रत्येक पूर्वी फोन नव्हते तेव्हा चिठ्ठी, लव्ह लेटर असं काय काय लिहायचे आणि तेच तिच्याकडे जर असेल तर आपल्याला तो पुरावा पुरेसा आहे. आपण आता तिच्या घरी जाऊया.
इकडे चैतन्याशी बोलायला साक्षी त्याच्या मागे मागे येते. दिलंच ना आमंत्रण, येतील ना आपल्या साखरपुड्याला, असं म्हणून ती त्याला ब्लॅकमेल करू लागते, इमोशनल फूल बनवत असते. मग तो म्हणतो, ते दोघंजणं आयडियल कपल शक्यच नाही. अरे अर्जुन आणि सायली आयडियल कपल व्हायला ते खरे नवरा बायको तर हवे ना. त्यांनी फक्त जगाला दाखवण्यासाठी खोटं खोटं लग्न केलेलं आहे. तिच्याकडे फीज नव्हती काकांना मधुभाऊंना सोडवण्याची, त्याच्या बदल्यात अर्जुनने तिच्याशी लग्न केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. तू विसरून जा, आपण आता आपलं आपलं पाहूया. तेव्हा ती म्हणते, आता तर माझ्या हातात आयतं कोलीत मिळालं आहे, अर्जुन सर तुला सोडणार नाही. कल्पनाला काळजी वाटत असते ती चैतन्याची, पण अन्नपूर्णा म्हणते तो आता सध्या कुणाचं काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. आपण काय करावं, साखरपुड्याला जावा की नाही? जायला तर हवं, कारण त्याने इतके प्रेमाने बोलवलेलं आहे, असं त्यांचा इकडे विचार चालू असतो. साक्षी खूप खुश आहे, तिला खूप महत्त्वाची माहिती मिळाली त्याच्यामुळे. अर्जुन पुढचा प्लॅन करायला सुरुवात करतो. आता आपण तिच्या घरी जाऊया, धाड मारूया, काहीतरी पुरावे आपल्याला नक्की मिळतील. डेकोरेशनच्या नावाखाली ते दोघंजणं वेश बदलून साक्षी आणि चैतन्याच्या रूमपर्यंत पोहोचतात. त्या रूममध्ये जाऊन त्यांना काही पुरावे महत्त्वाचे मिळतात. त्याचा वापर आता ते कसे करतात हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.